नमस्कार मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे शेती आणि फळपिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आणि या नुकसानीचा आढावा घेऊन मदत देण्याचा निर्णय नोव्हेंबरमध्ये राज्य सरकारने घेतला होता. राज्यामध्ये अवकाळी गारपिटीचा फटका बसलेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीनुसार तीन हेक्टरच्या मर्यादित जिरायतीसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी हेक्टरी तब्बल छत्तीस हजार रुपये मदत करण्याचे निर्देश महसूल व वन विभागाने परिपत्रकाद्वारे जारी केले आहे आणि या निर्णयामुळे बाधित शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. मात्र निर्णयाची अंमलबजावणी न केल्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारविरोधात रोष व्यक्त केला. अनेक भागांमध्ये शेतकरी रस्त्यावर उतरले. राज्य सरकारने याची दखल घेत बाधित शेतकऱ्यांना आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर जाऊन तीन हेक्टरच्या मर्यादित मद रक्कम देण्याचे निर्देश दिलेले आहे. अशा प्रकारे मदत मिळणार आहे. एस डी आर एफच्या निकषानुसार यापूर्वी दोन हेक्टरच्या मर्यादित मदत दिली जात होती. महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे प्रमाण तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वाढवण्यात आलेले आहे. राज्यात त्यानंतर सत्तेत आलेल्या महायुती सरकारने याच निर्णयाच्या धर्तीवर जिरायती शेतीसाठी आठ हजार पाचशे रुपयांऐवजी तेरा हजार पाचशे रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी सतरा हजार रुपयांऐवजी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी बावीस हजार पाचशे रुपयांऐवजी आता छत्तीस हजार रुपयांची मदत जारी केली जाणार आहे. धन्यवाद.